नमस्कार, मी आबा बागुल, पुणे नवरात्र महोत्सव अध्यक्ष, आमचे उपाध्यक्ष घनश्यामजी सावंत, आमचे जनरल सेक्रेटरी नंदकुमार कोंडाळकर, खजिनदार नंदकुमार बानगुडे, आमचे दुसरे सदस्य नवरात्राचे रमेश भंडारी, जयवंत जगताप, अमित भगत, अमित बागुल, हेमंत बागुल. आज एकतीसव्या नवरात्र महोत्सवाची आम्ही पत्रकार परिषद आपल्यासमोर मांडत आहोत. यंदा बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर असा हा नवरात्र महोत्सव आहे. बावीस तारखेला प्रतिपदेपासून तर विजयादशमी, दोन ऑक्टोबरला विजयादशमी आहे, तोपर्यंत हा सातत्य राखणारा नवरात्र महोत्सव यंदा एकतीसव्या वर्षात पदार्पण करत आहे. सकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी प्रतिपदेला घटस्थापना महालक्ष्मी मंदिरात सौभाग्यवती जयश्री बागुल, आबा बागुल यांच्या हस्ते होणार आहेत. आणि या महोत्सवाचं सांस्कृतिक उद्घाटन गणेश कला रंगमंच येथे सायंकाळी साडेचार वाजता महाराष्ट्राचे महसूल मंत्री, एक आदर्श नेते आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते या सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. या उद्घाटनाला अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. पुण्याचे हवाई उड्डाण मंत्री आदरणीय मुरलीधर मोहोळ, आमच्या सर्वांचे आदर्श स्थान उल्हासदादा पवार, चंद्रकांतदादा पाटील असतील, आमच्या भागातील आमदार आणि मंत्री माधुरीताई मिसाळ, मेधा कुलकर्णी असतील, आमच्या पुणे शहराचे डायनामिक काँग्रेसचे विश्वजित कदम, रमेशदादा बागवे, पुण्याचे महापालिका आयुक्त नवल किशोर राम, पोलीस कमिशनर अमित अमितेश कुमार, संजय पाटील या या नवरात्राला अनेक मान्यवर उपस्थिती लावतात. अनेक सिने तारिका देखील या नवरात्र महोत्सवात आपली हजेरी लावून आपली कला आविष्कार सादर करणार आहेत. भार्गवी चुरमुले, तेजा देवकर, सानिया चौधरी, शीतल अहिरराव, राधा सागर, सिया पाटील, ऋतुजा जुन्नरकर, अमृता धोंगडे, वैष्णवी पाटील असे अनेक मान्यवर या ठिकाणी येत असतात आणि आपली कला सादर करत असतात. दरवर्षी आम्ही जीवनगौरव आणि महर्षी पुरस्कार देत असतो. दहा दिवस या कार्यक्रम चालणाऱ्याला यंदा आम्ही महर्षी पुरस्काराचे मानकरी आहेत पद्मश्री गिरीश प्रभुणे, ज्यांचं सामाजिक आदिवासींसाठी काम केलेलं खूप मोठं काम आहे, तर त्यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर आम्ही लक्ष्मी माता जीवनगौरव पुरस्कार पाच देत असतो. तर यंदा पराग काळकर उपकुलगुरू आपल्या पुणे विद्यापीठाचे, सावित्रीबाई फुले विद्यापीठाचे आहेत, त्यांना आम्ही केले. अतिशय ज्यांचा अभ्यास आहे उच्च शिक्षण तंत्र परराष्ट्र धोरणाशी, ते शैलेश देवळणकर यांना देखील आम्ही जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करतोय. मेधा सामंत, अतिशय सामाजिक कार्य त्यांचं आहे, त्यांना देखील आम्ही सन्मानित केलेलं आहे. गिरीश देशपांडे अर्बन बुलढाणा बँकेत त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. आणि महाराष्ट्राची लोककला आपण ही जिवंत ठेवली पाहिजे, त्यासाठी आम्ही दरवर्षी महाराष्ट्राच्या लोककलेला एक पुरस्कार देत असतो. यंदा आम्ही प्रलिमा प्रमिला लोदगेकर यांना दिलेला आहे. हा दहा दिवस सांस्कृतिक महोत्सव चालतो.
आबा, अ, यामध्ये अ, काय नेमकी प्रतिकृती अ, मंदिराची साकारण्यात येणार आहे?
त्या दिवशी यावर्षी महालक्ष्मी प्रांगणामध्ये अतिशय मोठी आपण बहात्तर फुटाचं मंदिर हे आपण तिथे उभा करतोय की ज्याचं इतिहास आपण पाहिला तर आपल्याला लक्षात येईल की मदुराईचं मंदिर आहे आणि तिथं तीनशे मूर्त्या आहेत की त्याचं प्रतिकृती सोळाव्या शताब्दीतली ती प्रतिकृती आहे. तर सेम तसं तर तसं मंदिर आम्ही इथं उभं केलं आहे. आपण सगळ्यांनी दर्शनाला या, दहा दिवस आपण कार्यक्रम पाहिला या, उद्घाटन सोहळा असंच भव्य दिव्य आपल्याला पाहता येतो. हा सोहळा अतिशय नेत्रदीपक सोहळा असतो. साडेचार वाजता बावीस तारखेला पुणेकरांना आपल्या माध्यमातून विनंती करतो, हे सगळे प्रवेश विनामूल्य आहेत. आपण बावीस सप्टेंबर साडेचार वाजता गणेश कला क्रीडा रंगमंच इथं आपण यावं. फर्स्ट कम फर्स्ट आहे, कुठेही पासेस नाही, काही नाही. आणि या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्या, आपण संगीतमय व्हा, दर्शनाचा लाभ घ्या. मंदिरात सहकार नगरमध्ये सुंदर मंदिर मंदिर आहे. दहा दिवस मंदिर सकाळी सहा ते रात्री दोन वाजेपर्यंत खुलं आहे, त्याचाही दर्शनाचा लाभ घ्या. आपण मीनाक्षी मंदिरही पाहून घ्या. आणि सर्व प्रोग्रॅम आपल्यासाठीच आहेत. लावणी महोत्सव दरवर्षीप्रमाणे रविवारी अठ्ठावीस तारखेला सकाळी बारा ते बारा, रात्री बारा असा हा लावणी महोत्सव आहे. त्याच्यानंतर महिलांसाठी वेगळी व्यवस्था आहे. दसऱ्याला आपल्याला किशोर कुमारची सुपरहिट जितेंद्र भुरुक यांचा कार्यक्रम आहे. मग रफीचे गाणे असतील, आर डी बर्मन असेल, एस डी बर्मनचे असतील, अस्मिता महाराष्ट्राची असेल, फोक डान्स असतील, असे सर्व वेगवेगळे आपल्याला कार्यक्रम पाहायला येतील. धन्यवाद.